काँग्रेस समितीचे शहरचे अध्यक्ष, तालुका अध्यक्ष अतुलभाई, आमचे वरिष्ठ नेते मंडळी अतुल भाऊ, प्रकाश भाऊ, गजानन भाऊ काकड, बियाळे मॅडम आणि सर, आपला आजचा हा बैठकीचा विषय महत्त्वाचा असा आहे की जिल्ह्यात जवळजवळ सगळ्याच ठिकाणी आम्ही आता मूर्तिजापूर, बाळापूर, अकोटमध्ये आजच जाऊन आलो. प्रत्येक ठिकाणी एक प्रश्न समोर आलेला आहे की सोयाबीन चांगलं दिसून राहिलं. आपल्या अकोटमध्ये वेगळा थोडा प्रश्न आहे, तिथं येलो मोजॅक आल्यामुळे ते सोयाबीन खराब झालं, पण बाकीच्या ठिकाणी सोयाबीन एकदम हिरवं आणि चांगलं दिसून राहिलं. म्हणजे रस्त्याहून जेव्हा आपण ते सोयाबीन पाहतो तेव्हा असं वाटते की बाबा हे काय सोयाबीन बसलं यावर. पण जेव्हा प्रत्यक्ष शेतात जाऊन पाहतो त्यावेळेला त्या सोयाबीनला फुलंही नाहीत आणि शेंगाही नाही. त्याच्यामुळे त्याच्यातनं शेतकऱ्याला एक रुपयाचंही उत्पन्न होणार नाही. शेतकरी एक मोठ्या संकटात सापडलेला आहे. आता जे सरकारचे दुष्काळाचे नियम असतात, NDRFचे जे नियम आहेत, त्या नियमामध्ये हे बसत नाही, कारण हे अतिवृष्टीचाही सारखा त्याचा जो 4-5 दिवस पाऊस पडणं हे जे काही नियम आहेत त्याच्यात ते बसत नाही. पिकही आपलं खराब नाही झालं, वावरही खरडून नाही गेले. पण सरकारला आम्ही जेव्हा पहिल्यांदा हा प्रश्न आमच्या लक्षात असा आला की पोळ्याच्या आदल्या दिवशी आम्हाला बाळापूर तालुक्यातल्या काही शेतकऱ्याचे फोन आले की आमच्या शेतामध्ये सोयाबीन तर चांगला आहे, उभा आहे, पण याला शेंगा नाही तर फुलं नाहीत, आम्ही आता याची तक्रार कशी करावं? 60-65 दिवस उलटून गेले पेरणी होऊन, आता शेवटचा एकच महिना राहिला, आता याला फुलं येण्याची, शेंगा लागण्याची काही शक्यता नाही आहे, मग आता करावं काय? आम्हालाही थोडंसं ते आश्चर्यच वाटलं ऐकून. बघा साहेब, आम्ही तिथं शेतात गेलो, प्रत्यक्ष.